नमस्कार, मी संजय रामचंद्र जवंजाळ, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्ते विद्यार्थी मित्रो, विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग दोन या विषयातील पेशीविज्ञान व जैवतंत्रज्ञान यामध्ये जैवतंत्रज्ञानाचे व्यावहारिक उपयोग या संदर्भात पाठीमागच्या तासाला आपण पीक जैवतंत्रज्ञान याविषयी माहिती घेतली आहात. यानंतर आपण यादी करा व चर्चा करा असा या ठिकाणी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. या प्रश्नांची चर्चा आपण करूया. त्याचप्रमाणे त्या ठिकाणच्या वनस्पतींची यादीसुद्धा करण्याचा प्रयत्न करूया. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी प्रश्न असा उपस्थित केला आहे की ऊती संवर्धनाच्या माध्यमातून विकसित झालेल्या फळझाडांची आणि फुलझाडांची प्रत्येकी पाच उदाहरणे देऊन त्याचे फायदे सांगा. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपल्याला फळझाडे ऊती संवर्धनातून निर्माण झालेली किंवा विकसित झालेली फळझाडे कोणती आहेत, तर या ठिकाणी केळे म्हणजे केळी, चिक्कू, टोमॅटो, अननस, अंजीर. त्याचप्रमाणे फुलझाडांची उदाहरण देता येईल ऑर्किड्स, गुलाब, सेवंती, जरबेरा अर्थात अष्टक, बिगोनिया, कॉर्नेशन लिली. तर अशा प्रकारे फळझाडं आणि फुलझाडं बघा, फुल फळझाडं केळी, चिक्कू, टोमॅटो, अननस, अंजीर, फुलझाडे गुलाब, सेवंती, अष्टक अर्थात जरबेरा, बिगोनिया, कार्नेशन लिली. त्यानंतर दुसरा या ठिकाणी प्रश्न त्यातच उपस्थित केला आहे की ऊती संवर्धनातून संवर्धनाच्या माध्यमातून विकसित झालेल्या वनस्पतीचे फायदे काय आहेत या ठिकाणी सांगा असं म्हटलेलं आहे. तर एकाच प्रकारच्या वनस्पतीच्या तंतोतंत सारख्या आणि चांगल्या गुणधर्माच्या अनेक प्रती निर्माण करता येतात. तर विद्यार्थी मित्रो, एकाच प्रकारच्या वनस्पतीच्या तंतोतंत सारख्या आणि चांगल्या गुणधर्माच्या अनेक प्रती निर्माण करता येतात. उदाहरणार्थ मोठ्या आकाराचे आणि जास्त संख्येने येणारी फळे, फुलासाठी वाढलेल्या वनस्पतींना सुवासिक आणि रंगीबेरंगी फुले येतात. तसेच ऊती संवर्धनाच्या साहाय्याने वाढलेल्या वनस्पती रोगप्रतिकार करू शकतात. तर पहिला फायदा असा आहे, एकाच प्रकारच्या वनस्पतीच्या तंतोतंत सारख्या आणि चांगल्या गुणधर्माच्या अनेक प्रती निर्माण करता येतात. उदाहरणार्थ फुले, फळे यांची आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं जास्त संख्येने येणारी फुले, त्याचबरोबर सुवासिक फुले, रंगबेरंगी फुले या त्याचबरोबर रोगप्रतिकारकारक अशा वनस्पती निर्माण करू शकतो. त्यानंतर सध्या वनस्पती हवामानावर आणि स्थानिक परिस्थितीवर अवलंबून असतात. मात्र ऊती संवर्धनाच्या सहाय्याने वाढलेल्या वनस्पती कोणत्याही प्रदेशात आणि कोणत्याही हवामानात चांगले उत्पादन देतात. तर विद्यार्थी मित्रो, ऊती संवर्धनाने निर्माण झालेल्या ज्या वनस्पती आहेत त्या कोणत्याही हवामानात, कोणत्याही प्रदेशात टिकाऊ धरू शकतात, त्याचबरोबर उत्पादनसुद्धा देऊ शकतात. वर्षभर नव्या पिकांच्या पैदाशीकरता प्रयोगशाळेत बनवलेली रोपे मिळू शकतात. ऊती संवर्धनाच्या साहाय्याने वाढलेल्या वनस्पती आकार, स्वरूप आणि उत्पादन यात एक समान असतात. यामुळे उत्पादकाला फायदेशीर ठरते. कमी कालावधीत पिके परिपक्व होतात. पिके आणि फळ फूल देणाऱ्या वनस्पती कीटकांच्या प्रादुर्भावाला आणि रोगांच्या संक्रमणाला तोंड देऊ शकतात. तर अशा प्रकारे ऊती संवर्धनाच्या माध्यमातून निर्माण झालेल्या विकसित वनस्पतीची फायदे आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रो पुन्हा एकदा पाहूया. एकाच प्रकारच्या वनस्पतीच्या तंतोतंतसारख्या आणि चांगल्या गुणधर्माच्या अनेक प्रती निर्माण करता येतात. साध्या वनस्पती हवामानावर आणि स्थानिक परिस्थितीवर अवलंबून असतात. मात्र ऊती संवर्धनाच्या सहाय्याने वाढलेल्या वनस्पती कोणत्याही प्रदेशात, कोणत्याही हवामानात चांगले उत्पादन देतात. वर्षभर नव्या पिकांच्या पैदाशीकरता प्रयोगशाळेत बनवलेली रोपे मिळू शकतात. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रो, ऊती संवर्धनाच्या सहाय्याने वाढलेल्या वनस्पती आकार, स्वरूप आणि उत्पादन यात एक समान असतात. यामुळे उत्पादकाला फायदेशीर ठरते. कमी पली कालावधीत पिके परिपक्व होतात. पिके आणि फळ देणाऱ्या वनस्पती कीटकांच्या प्रादुर्भावाला आणि रोगाच्या संक्रमणाला तोंड देऊ शकतात. तर अशा प्रकारे ऊती संवर्धनाच्या माध्यमातून विकसित झालेल्या फळझाडाची आणि फुलझाडाची उदाहरणे देऊन त्याची फायदे आपल्याला या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो, पशुसंवर्धन अर्थात ॲनिमली ॲनिमल हजबंडरी. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी कृत्रिम रेतन, आर्टिफिशियल इन्सिमिशन आणि गर्भप्रत्यारोपण एम्ब्रियो ट्रान्सफर या दोन पद्धती प्रामुख्याने पशुसंवर्धनासाठी वापरल्या जातात. तर बघा विद्यार्थी मित्रो, कृत्रिम रेतन आणि गर्भप्रत्यारोपण या दोन पद्धती प्रामुख्याने पशुसंवर्धनासाठी या वापरल्या जातात. कृत्रिम रेतन, गर्भप्रत्यारोपण या दोन प्रामुख्याने पद्धती या पशुसंवर्धनासाठी वापरल्या जातात. यामुळे विविध प्राणीज उत्पादनाचे प्रमाण व गुणवत्ता या दोन्हीतही वाढ होते. उदाहरणार्थ दूध, मांस व लोकर इत्यादी, तसेच मेहनतीचे काम करणाऱ्या जनावरांच्या ताकदवान प्रजाती तयार करण्यात आल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रो बघा, पशुसंवर्धन, कृत्रिम रेतन आणि गर्भप्रत्यारोपण या दोन पद्धती प्रामुख्याने पशुसंवर्धनासाठी वापरल्या जातात. यामुळे विविध प्राण्यांच्या उत्पादनाचे प्रमाण, गुणवत्ता या दोन्हीतही वाढ झालेली आहे. दूध, मांस, लोकर इत्यादी तसेच मेहनतीचे काम करणाऱ्या जनावरांच्या ताकदवान प्रजाती तयार करण्यात आल्या आहेत. तर त्याचबरोबर विद्यार्थी मित्रो, पुढचा जो मुद्दा आहे, जैवतंत्रज्ञानाचा उपयोग मानवी आरोग्य क्षेत्रामध्ये कशा प्रकारे होतो याची या ठिकाणी आता आपण माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी मानवी आरोग्य, ह्युमन हेल्थ, रोगनिदान आणि रोगोपचार या मानवी आरोग्य व्यवस्थापनाच्या दोन प्रमुख बाबी आहेत. तर विद्यार्थी मित्रो, रोगनिदान आणि रोगोपचार या मानवी आरोग्य व्यवस्थापनाच्या दोन प्रमुख बाबी आहेत. एखाद्या आजारपणात व्यक्तीच्या जनुकाची काही भूमिका असेल तर ते जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने लगेच ओळखता येते. मधुमेह, हृदयरोग, त्याचबरोबर इतर जे आजार आहेत त्या आजारांचे निदान आता जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने त्या रोगांची लक्षणे दिसण्यापूर्वीच करता येणे शक्य झाले आहे. जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने एड्स, डेंग्यू यासारख्या रोगाचे निदान काही मिनिटांमध्ये करता येते, त्यामुळे उपचार ही लवकर करता येतात. तर विद्यार्थी मित्रो, रोग निदान आणि रोग उपचार या मानवी आरोग्य व्यवस्थापनाच्या दोन प्र प्रमुख बा बाबी आहेत. एखाद्या आजारपणात व्यक्तीच्या जनुकाची काही भूमिका असेल तर ते जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने लगेच ओळखता येते. मधुमेह, हृदयरोग यासारख्या आजाराचे निदान आता जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने त्या रोगाची लक्षणे दिसण्यापूर्वीच करता येणे शक्य झाले आहे. जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने एड्स, डेंग्यू यासारख्या रोगाचे निदान काही मिनिटांमध्ये करता येते, त्यामुळे उपचारही लवकर करता येतात. रोगावरील उपचारासाठी विविध औषधी वापरली जातात. उदाहरणार्थ मधुमेहाच्या उपचारासाठी इन्सुलिन हे संप्रेरक वापरले जाते. पूर्वी इन्सुलिन घोड्याच्या शरीरातून मिळवले जात असे, परंतु आता जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने इन्सुलिन जीवाणूद्वारे तयार करता येऊ लागले आहे. यासाठी जीवाणूच्या जनुकीय आरोखा आरोख आराखड्यात इन्सुलिनचा मानवी जनुक जोडला आहे. अशाच पद्धतीने विविध प्रकारच्या लसी, प्रतिजैविकेसुद्धा तयार केली जात आहेत. तर विद्यार्थी मित्रो, रोगावरील उपचारासाठी निरनिराळ्या प्रकारची औषधे वापरली जातात. उदाहरणार्थ मधुमेहाच्या उपचारासाठी इन्सुलिन हे औषध वापरले जात होते. पूर्वी इन्सुलिन हे घोड्यापासून म्हणजेच घोड्याच्या शरीरातून मिळवले जात होते, परंतु आता जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने हे इन्सुलिन जीवाणूद्वारे तयार करण्यात येऊ लागले आहे. जीवाणूच्या जनुकीय आरो आराखड्यात इन्सुलिनचा मानवी जनुक सोडला आहे. अशा पद्धतीने विविध लसी प्रतिजैविकेही तयार करू लागलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रो, लसी आणि लसीकरण या संदर्भात आपण माहिती घेऊया. Vaccine and vaccination vaccine and vaccination. तर विद्यार्थी मित्रो, विविध रोगजंतू अथवा रोगाविरुद्ध कायमस्वरूपी अथवा काही कालावधीपुरती प्रतिकारक्षमता मिळवण्यासाठी दिलेले प्रतिजन अर्थात अँटीजन युक्त पदार्थ म्हणजेच लस होय. तर विद्यार्थी मित्रो बघा, विशिष्ट रोगजंतू अथवा रोगाविरुद्ध कायमस्वरूपी अथवा काही कालावधीपुरती प्रतिकारक्षमता मिळवण्यासाठी दिलेले प्रतिजनयुक्त पदार्थ म्हणजेच लस होय. तर आपल्याला माहीत आहे, आपल्याला मुडदूस हा रोग होऊ नये म्हणून आपल्याला लसीकरण केलं जातं. त्याचबरोबर अशा प्रकारच्या अनेक रोगाविरुद्ध रो शरीरामध्ये प्रतिकारक क्षमता निर्माण व्हावी म्हणून आपल्याला लसीकरण केलं जातं. पारंपरिकरित्या रोगजंतूचा वापर करूनच लसी तयार केल्या जात असत. त्यासाठी रोगजंतूंना पूर्णपणे अथवा अर्धमेले करून त्याचाच वापर लस म्हणून केला जात असे. परंतु यातून काही व्यक्तींना संबंधित आजाराची लागणही होण्याची शक्यता असे. यावर दुसरा मार्ग म्हणून शास्त्रज्ञांनी जैवतंत्रज्ञानाचा वापर करून कृत्रिमरित्या लस तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी रोगजंतूचे प्रतिजन प्रथिन प्रतिजन म्हणून काम करते त्याचे जनुक मिळवून मिळवून त्याच्या मदतीने प्रयोगशाळेत हे प्रतिजन तयार केले आणि त्याचा वापर लस केला. यामुळे अत्यंत सुरक्षित लशी तयार करता येऊ लागलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, लसी लस म्हणजे काय? प्रतिजन त्यालाच म्हटलं जातं. विशिष्ट रोगजंतू अथवा रोगाविरुद्ध कायमस्वरूपी अथवा काही कालावधीपुरती प्रतिकारक्षमता मिळवण्यासाठी दिलेले प्रतिजन युक्त पदार्थ म्हणजेच लस होय. तर पारंपरिकरित्या रोगजंतूचा वापर करून ही लस तयार केली जात होते. त्यासाठी रोगजंतूंना अर्धमेले किंवा पूर्णपणे मेले करून त्यांचाच वापर लस म्हणून केला जात होते. परंतु काही व्यक्तींना यातून आजाराची बाधा होण्याची शक्यता होते. यावर दुसरा मार्ग म्हणून शास्त्रज्ञांनी जैवतंत्रज्ञानाचा वापर करून कृत्रिमरित्या लस तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी रोगजंतूचे जे प्रथिन प्रतिजन म्हणून काम करते त्याचे जनुक मिळवून त्याच मदतीने प्रयोगशाळेत हे प्रतिजन तयार केले आणि त्याचा वापर लस म्हणून केला. यामुळे अत्यंत सुरक्षित लशी तयार होऊ लागलेल्या आहेत. आता अर्धमेले किंवा मृत जीवाणू किंवा विषाणू न टोचता प्रतिजन म्हणून काम करणारी प्रथिने शुद्ध स्वरूपात टोचली जातात. ही प्रथिने रोगाविरुद्धची प्रतिकारक क्षमता कार्यान्वित ठेवून व्यक्तीला रोगमुक्त ठेवतात. लसीकरणामध्ये आता प्रतिकारी प्रथिने टोचणे अतिसुरक्षित आहे. जैवतंत्रज्ञानाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या लसी अधिक तापस्थिर असून त्याची क्षमता जास्त काळ टिकून राहते. उदाहरणार्थ पोलिओ लस, हिपॅटायटिस लस इत्यादी. तर विद्यार्थी मित्रो, सध्याच्या काळामध्ये अर्धमेले किंवा मृत जीवाणू किंवा विषाणू न टोचता प्रतिजन म्हणून काम करणारी प्रथिने शुद्ध स्वरूपात टोचली जातात. ही प्रथिने रोगाविरुद्धची प्रतिकारक क्षमता शरीरात कार्यान्वित ठेवून त्या व्यक्तीला रोगमुक्त ठेवतात. लसीकरणामध्ये आता प्रतिकारी प्रथिने टोचणे अतिसौर सुरक्षित आहे. जैवतंत्रज्ञानाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या लसी अधिक तापस्थिर असून त्याची क्षमता जास्त काळ टिकून राहते. उदाहरणार्थ पोलिओ लस, हिपॅटायटिस लस इत्यादी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, लस निर्मिती केली जाते आणि ही लसी ही मानवाला रोगमुक्त करण्यासाठी तिचा फायदा होत आहे. तर विद्यार्थी मित्रो, लसी आणि लसीकरण पुन्हा एकदा पाहूया आपण. तर विशिष्ट रोगजंतू अथवा रोगाविरुद्ध कायमस्वरूपी स्वरूपी अथवा काही कालावधी पुरता शरीरामध्ये प्रतिकारक क्षमता मिळवण्यासाठी दिलेले प्रतिजन म्हणजेच लस होय. पारंपरिकरित्या रोगजंतूचा वापर करून ही लस तयार केली जात होते, परंतु आता सध्या मानव मानवी म्हणजेच शास्त्रज्ञांनी जैवतंत्रज्ञानाचा वापर करून कृत्रिमरित्या लस तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी ते रोगजंतूचे जे प्रथिन प्रतिजन म्हणून वा काम करते त्या जनुक मिळवून त्याच पद्धतीने प्रयोगशाळेत हे प्रतिजन तयार केले जाते आणि त्याचा वापर लस म्हणून केला जातो. ही अत्यंत सुरक्षित अशी लस आहे. आता अर्धमेले किंवा मृत जीवाणू विषाणू न टोचता प्रतिजन म्हणून काम करणारे प्रथिने शुद्ध स्वरूपात टोचली जातात. ही प्रथिने रोगाविरुद्धची प्रतिकारक क्षमता कार्यान्वित ठेवून व्यक्तीला रोगमुक्त ठेवतात. लसीकरणामध्ये आता प्रतिकारी टो प्रथिने टोचणे अतिसंरक्षित आहे. जैवतंत्रज्ञानाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या लसी अधिक तापस्थिर आणि त्याची क्षमता जास्त काळ टिकून राहते. उदाहरणार्थ पोलिओ लस, हिपॅटायटिस लस इत्यादी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढचा मुद्दा आपण पाहूया, खाद्य लसी. खाद्य लसी इडिबल वॅक्सिन. तर खाद्य लसी निर्माण करण्याचे कार्य चालू असून सध्या जनुकीय तंत्रा तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बटाट्याचे उत्पादन घेतले जात आहे. या बटाट्यांना जनुकीय पारेषित बटाटे असं म्हटले जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, जनुकीय पारेषित बटाटे या ठिकाणी दाखवलेले आहेत, जनुकीय पारेषित बटाटे. तर खाद्य लसी निर्माण करण्याचे कार्य चालू असून सध्या जनुकीय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बटाट्याचे उत्पादन घेतले जाते. या बटाट्यांना जनुकीय पारेषित बटाटे असं म्हटलं जातं. हे बटाटे फायब्रोक्लोरो इकॅल्शिया कॉली यासारख्या जीवाणूच्या विरुद्ध काम करतील. हे बटाटे खाल्ल्यामुळे कॉलरा किंवा ई कोलाय जीवाणूमुळे होणाऱ्या रोगाविरुद्ध प्रतिकारक क्षमता निर्माण होते. अशी जनुकीय पारेषित बटाटे शिजवून खाल्ले तर काय होईल? तर विद्यार्थी मित्रो बघा, या ठिकाणी आपल्याला खाद्य लशी कशा प्रकारे निर्माण करतात तर याविषयी माहिती आपण पाहूया. पुन्हा एकदा, खाद्य लसी निर्माण करण्याचे कार्य सध्या चालू आहे. जनुकीय बटाट्याच्या सहाय्याने बटाट्याचे उत्पादन घेतले जात आहे. या बटाट्यांना जनुकीय पारेषित ब बटाटे म्हणतात. हे बटाटे फायब्रोक्लोरो इकॅलकिया कॉली यासारख्या जीवाणूच्या विरुद्ध काम करतील. हे बटाटे खाल्ल्यामुळे कॉलरा किंवा ई कोलाय जीवाणूमुळे होणाऱ्या रोगाविरुद्ध शरीरामध्ये प्रतिकारक क्षमता निर्माण होते. आणि असे जनुकीय पारेषित बटाटे खाल्ले तर काय होईल? तर असे बटाटे खाल्ले तर आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता निर्माण होऊन आपलं शरीर हे चांगलं राहण्यासाठी मदत होईल. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी जनुकीय पारेषित बटाटे या ठिकाणी आकृती दाखवलेली आहे. या आकृती बघा, मानवी रोगजंतूमधून इच्छित जनुक वेगळा काढलेला आहे, तो जनुकीय पारेषित वनस्पतीमध्ये टाकलेला आहे. बटाट्याच्या पानाच्या तुकड्यांना विषाणू संसर्ग करतो आणि ते पानाच्या तुकड्यामधून संपूर्ण रोप तयार, ज्यात मानवी रोगजंतूचे जनुक आहे. आणि त्यानंतर कच्च्या बटाट्याचे सेवन केल्याने त्या रोगजंतूविरुद्ध प्रतिकारक क्षमता ही शरीरामध्ये निर्माण होते. तर अशा प्रकारे जनुकीय पारेषित बटाटे. यानंतर विद्यार्थी मित्रो आपण रोगोपचार याविषयी माहिती घेऊया. रोगोपचार, तर या ठिकाणी रोगोपचार इन्सुलिन, त्याचबरोबर सोमॅटोट्रॉफिन हे वाढीचे संप्रेरक, रक्त गोठवणारे घटक यांच्या निर्मितीसाठी जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. इन्सुलिन, सोमॅटोट्रॉफिन हे वाढीची जी संप्रेरक आहेत, त्याचबरोबर रक्त गोठवणारे घटक यांच्या निर्मितीसाठी जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जातो. त्याचबरोबर पुढचा आहे इंटरफेरॉन. हा छोट्या आकाराच्या प्रथिनांचा गट असून विषाणूजन्य रोगांच्या उपचारासाठी वापरण्यात येतो. त्याची निर्मिती रक्तात होते. आता मात्र जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने जनुकीयदृष्ट्या उन्नत जीवाणू ई कोलायचा वापर करून इंटरफेरॉन निर्माण करण्यासाठी केला जातो. तर इंटरफेरॉन बघा, हा छोट्या आकाराचा प्रथिनाचा गट असून विषाणूजन्य रोगाच्या उपचारासाठी वापरण्यात येतो. त्याची निर्मिती रक्तात होते. मात्र जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने जनुकीदृष्ट्या उन्नत जीवाणू ई कोलाचा वापर इंटरफेरॉन करण्यासाठी केला जातो. त्यानंतर आपण पुढचा मुद्दा पाहूया विद्यार्थी मित्रो, जनुकीय उपचार.
जनुकीय उपचार, जीन थेरपी. तर या ठिकाणी जनुकीय उपचार, कायिक पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास त्या पेशीवर जनुकीय उपचार करणे आज जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झालेले आहे. तर कायिक पेशीमध्ये बिघाड झाला, दोष निर्माण झाला तर जनुकीय उपचार करणं जैवतंत्रज्ञानामुळे शक्य आहे. उदाहरणार्थ फिनाइल किटोनुरिया हा विकार यकृतातील पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास होतो. तर फिनाइल किटोन्युरिया हा विकार यकृतीत यकृतीत पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास होतो. जीन थेरपीच्या साहाय्याने त्यावर उपचार करणे शक्य झाले आहे. या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धती म्हणतात. तर बघा विद्यार्थी मित्रो, फिनाइल किटोन्युरिया हा विकार यकृतीतील पेशीमध्ये होतो आणि हा जीन थेरपीच्या साहाय्याने त्याच्यावर उपचार करणं शक्य आहे. या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धत असं म्हटलं जातं. शुक्रपेशी आणि अंडपेशी शुक्रपेशी आणि अंडपेशी यांच्या व्यतिरिक्त शरीरातील सर्व पेशींना कायिक पेशी असं म्हणतात. तर जनुकीय उपचार जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झालेला आहे. कायिक पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास त्या पेशीवर जनुकीय उपचार करणं हा जैवतंत्रज्ञानामुळे शक्य झालेला आहे. उदाहरणार्थ फिनाइल किटोन्युरिया हा विकार यकृतातील पेशीमध्ये जनुकीय दोष निर्माण झाल्यास होतो. जीन थेरपीच्या सहाय्याने त्याच्यावर उपचार करणं शक्य झाले. या पद्धतीला कायिक जनुकीय उपचार पद्धती म्हणतात. शुक्रपेशी आणि अंडपेशी यांच्या व्यतिरिक्त शरीरातील सर्व पेशींना कायिक पेशी असं म्हणतात. यानंतर विद्यार्थी मित्रो आपण क्लोनिंग. क्लोनिंग म्हणजे एखादी पेशी किंवा अवयव संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती निर्माण करणं. क्लोनिंग म्हणजे बघा एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणं. त्यानंतर आपण या क्लोनिंगमध्येच प्रजननात्मक क्लोनिंग आणि उपचारात्मक क्लोनिंग याची माहिती आता घेऊया. तर प्रजननात्मक क्लोनिंग एखाद्या शरीरातील केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने क्लोन जन्मतो. बघा विद्यार्थी मित्रो, एखाद्या शरीरातील केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने क्लोन जन्मतो. म्हणजे नव्या जीवाच्या निर्मितीसाठी नराच्या शुक्रपेशीची या ठिकाणी गरज नसते. तर बघा क्लोनिंग, क्लोन म्हणजे काय, तर एखाद्या शरीरातील केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने क्लोन जन्मतो. म्हणजेच नव्या जीवाच्या निर्मितीसाठी नराच्या शुक्रपेशीची या ठिकाणी गरज भासत नाही.
तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी नराच्या शुक्रपेशीची गरज भासत. या ठिकाणी प्रजननात्मक क्लोनिंगची माहिती घेतलेली आहे. यानंतर आपण विद्यार्थी मित्रो या ठिकाणी उपचारात्मक क्लोनिंग याची माहिती या ठिकाणी घेऊया. तर उपचारात्मक क्लोनिंग बघा विद्यार्थी मित्रो, तर उपचारात्मक क्लोनिंग म्हणजे काय? तर केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने तयार झालेल्या पेशी प्रयोगशाळेत विकसित करून त्यापासून मूलपेशीची निर्मिती करता येते. संबंधित व्यक्तीच्या कित्येक व्याधीवर या मूलपेशीच्या मदतीने उपचार होऊ शकतो. तर उपचारात्मक क्लोनिंग म्हणजे काय बघा, केंद्रकविरहित स्त्रीबीज व दुसऱ्या शरीरातील कायिक पेशीचे केंद्रक यांच्या संयोगाने तयार झालेल्या पेशी प्रयोगशाळेत विकसित करून त्यापासून मूलपेशीची निर्मिती करता येते. या संबंधित व्यक्तीच्या कित्येक व्याधीवर या मूलपेशीच्या मदतीने उपचार होऊ शकतो. पेशीप्रमाणे जनुकांचेही क्लोनिंग करून त्याच प्रकारची लाखो जनुके तयार केले जातात. जनुकीय चिकित्सा व इतर हेतूसाठी त्याचा वापर होतो. क्लोनिंग तंत्रज्ञाने अनुवंशिक रोगाचे संक्रमण रोखणे, वंशवृद्धी सुरू ठेवणे, विशिष्ट प्रवृत्ती उच्चतम करणे शक्य होईल. परंतु अनेक कारणाने मानवी क्लोनिंगला जगभर विरोध झालेला आहे. तर जनुकीय तंत्रज्ञान वापर करून निर्माता निर्माण करण्यात आलेली काही प्रथिने, उत्पादने ती कोणत्या रोगावर उपयोग पडतात ते या ठिकाणी आपण पाहूया. इन्सुलिन मधुमेहावर उपयोग पडतं, सोमॅटोस्टॅटिन ठेंगूपणा, erythropoietin anaemia, factor eight haemophilia, interleukin cancer, interferon विषाणू संक्रमण यावर उपयोग पडतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आजच्या तासाला आपण पीक जैवतंत्रज्ञानानंतर या ठिकाणी पशुसंवर्धन, त्याचबरोबर मानवी आरोग्यामध्ये लसी आणि लसीकरण, त्याचबरोबर खाद्य लसीचं उत्पादन कसं केलं जातं, रोगोपचार कसा केला जातो, इंटरफेरॉन, जनुकीय उपचार, क्लोनिंग या घटकांची माहितीची चर्चा केलेली आहे. तर उद्याच्या तासाला येताना तुम्ही विद्यार्थी मित्रो पशुसंवर्धन, त्याचबरोबर आरोग्य, मानवी आरोग्य, लसी आणि लसीकरण याची माहिती लिहून आणावयाची आहे आणि झालेला भाग हा व्यवस्थित वाचून घ्यावयाचा आहे. धन्यवाद.